आज आपण या व्हिडिओमध्ये उद्यापासून म्हणजेच 1 मार्च पासून काही महत्त्वाच्या नियमांमध्ये मोठे बदल होणार आहेत. या बदललेल्या नियमांचा थेट परिणाम सर्वसामान्य जनतेच्या खिशावर देखील होऊ शकतो. त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत, तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, फेब्रुवारी महिन्याचा आजचा शेवटचा दिवस. उद्यापासून म्हणजेच शुक्रवारपासून आर्थिक वर्षातील शेवटचा महिना म्हणजेच मार्च महिना सुरू होईल. मार्च महिन्याच्या सुरुवातीला अनेक दैनंदिन घडामोडी संबंधित नियम बदलले जाणार आहेत. या बदलांचा थेट परिणाम सर्वसामान्यांच्या खिशावर देखील होईल. चला तर मग जाणून घेऊया उद्यापासून म्हणजे शुक्रवार दिनांक 1 March 2024 पासून काय होणार आहेत महत्त्वाचे बदल. Number 1, State Bank of India म्हणजेच SBI bank credit card संबंधित नियम बदलणार आहे. SBI भारतीय स्टेट बँकेने आपल्या क्रेडिट कार्डच्या MAD म्हणजेच मिनिमम अमाऊंट ड्यू प्रक्रियेत बदल जाहीर केले आहेत. स्टेट बँक ऑफ इंडियाचे हे नवीन बदल येत्या 15 मार्च पासून लागू होतील. यासंबंधीची माहिती SBI बँकेने आपल्या क्रेडिट कार्ड धारक ग्राहकांना ईमेलद्वारे देखील दिली आहे. नंबर 2, उद्या 1 मार्च पासून फास्टॅग नियम बदलणार. NHAI National Highways Authority of इंडियाने फास्टॅग KYC update करण्याची तारीख ही 29 फेब्रुवारी पर्यंतची दिली होती, ती आज संपणार आहे. ज्यांनी ज्यांनी अद्याप देखील फास्टॅग KYC केलेली नाही त्यांना आज शेवटची संधी आहे. आज 29 फेब्रुवारी पर्यंत KYC प्रक्रिया पूर्ण करावी लागेल, अन्यथा त्यांना बॅन केले जाईल किंवा ब्लॅकलिस्ट मध्ये टाकले जाईल. नंबर 3, सोशल मीडियाचे नवीन नियम लागू होणार. सरकारने IT म्हणजेच इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीच्या नियमात काही महत्त्वाचे बदल केले आहेत. नवीन नियमानुसार Instagram, फेसबुक, यूट्यूब आणि एक्स म्हणजेच Twitter सारख्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर चुकीच्या, खोट्या अफवा पसरवणाऱ्या किंवा लोकांची दिशाभूल करणाऱ्या पोस्ट टाकल्यास मोठा दंड आकारला जाणार आहे. सोशल मीडिया सुरक्षेसाठी हा नियम 1 मार्च पासून लागू करण्यात येणार आहे. नंबर 4, मार्च महिन्यात 14 दिवस बँका बंद राहणार आहेत. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने जाहीर केलेल्या सुट्ट्यांच्या यादीनुसार मार्च महिन्यात देशभरातील विविध राज्यात बँका एकूण 14 दिवस बंद राहतील, म्हणजेच बँकांना 14 दिवसांच्या सुट्ट्या राहणार आहेत. तर आपल्या महाराष्ट्रात 10 दिवस बँकांना सुट्ट्या राहतील. त्यामुळे तुमचे बँकेसंबंधित काही महत्त्वाची कामे असतील तर त्याचे आधीच नियोजन करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला त्रास होणार नाही. आता नंबर 5, सर्व छोट्या बचत खातेदारांसाठी महत्त्वाची बातमी.
आता छोट्या सरकारी बचत योजनांसाठी आधार कार्ड हे अनिवार्य करण्यात आले आहे, म्हणजेच सरकारकडून बंधनकारक करण्यात आले आहे. जसे की PPF, Sukanya Samriddhi योजना, SSY व तसेच पोस्ट ऑफिसच्या विविध योजना इत्यादींसाठी आता आधार कार्डची माहिती देणे आवश्यक आहे. जर का या खात्याशी आधार लिंक केले नाही तर ही खाती गोठवली देखील जाऊ शकतात. नंबर 6, LPG gas सिलेंडरच्या किमती. उद्या म्हणजे शुक्रवार दिनांक 1 मार्च रोजी सरकारी तेल कंपन्या घरगुती व व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर करणार आहेत. मिळालेल्या माहितीनुसार सरकारी तेल कंपन्या LPG gas ग्राहकांना दिलासा देण्याची शक्यता आहे. म्हणजेच तेल कंपन्यांकडून गॅस सिलेंडरच्या किमतीत 1 तारखेला कपात केली जाण्याची शक्यता आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.